महालक्ष्मी माता की जय. आमच्या घरील महालक्ष्मी माता यांच्या पुढे केलेला सजीव देखावा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर आमच्या घरील महालक्ष्मीचे दर्शन सर्वजण करून घ्या. यावर्षी केलेल्या देखाव्याचे नाव आहे गणपती बाप्पाला सर्वश्रेष्ठ पूजेचा मान किंवा प्रथम पूजेचा मान कसा मिळाला याची माहिती सांगणारा देखावा. एके दिवस शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसलेले होते. त्यावेळेला कार्तिकेय आणि गणपती यांच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण, प्रथम पूजेचा मान कोणाला मिळावा याबद्दल वाद होतात. त्या ठिकाणी नारद व शिवगण येतात आणि म्हणतात की यावर उपाय एकच, आपण काय करू, कार्तिकेय व गणपती यांची शर्यत लावू. जो जगाला 3 चक्कर पूर्ण मारून सर्वप्रथम येईल त्याला आपण सर्वप्रथम पूजेचा मान देऊ असं ठरतं. आणि मग दोघांची शर्यत सुरू होते. कार्तिकेय पटकन आपल्या मोरावर बसतात आणि पृथ्वीची चक्कर मारण्यास निघून जातात. पण आपले गणपती बाप्पा विचार करतात की आपलं वाहन तर उंदीर आहे, मग आपला नंबर कसा येईल? म्हणून मग ते विचार करतात आणि शंकर पार्वती यांनाच 3 चक्कर मारतात. हे पाहून माता पार्वती, शंकर व सर्व शिवगण, नारद मुनी प्रसन्न होतात. नंतर थोड्या वेळाने कार्तिकेय येतो व विचार करतो हे कोणाचा क्रमांक आला बरं? तर सर्वजण गणपतीचं नाव घोषित करतात. आणि मग अशा प्रकारे गणपती आपल्या बुद्धी चातुर्याने आपल्या आईवडिलांनाच जग समजून तीन प्रदक्षिणा पूर्ण करतो व लावलेली शर्यत जिंकतो. आणि तेव्हापासून सर्वजण कोणत्याही कार्याच्या अगोदर गणपतीला प्रथम पूजा करतात आणि म्हणून तेव्हापासून गणपती बाप्पाला प्रथम पूजेचा मान मिळालेला आहे. धन्यवाद.